लातूर जिल्ह्यामध्ये मात्र 12वीच्या परीक्षा सुरू झाल्यात. त्यामध्येच मात्र काही बहादरांनी कॉपी देखील केली आणि यातच मात्र पथकांकडून त्यांच्यावर कारवाई देखील करण्यात आली आहे. कारण की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने 12वीच्या लेखी परीक्षेला सुरुवात झाली आहे. लातूर जिल्ह्यात एकूण 95 परीक्षा केंद्रावर सकाळी 11 ते 2 या वेळेत 37,000वर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. पहिलाच पेपर इंग्रजीचा असल्याने 5 कॉपी बहादरवर भरारी पथकाकडून कारवाई करण्यात आली आहे. लातूर विभागीय मंडळाकडे 12वी परीक्षेसाठी 20,943 मुले तर 16,408 मुले असे एकूण 37,351 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यानंतर 12वीचा पहिला इंग्रजीचा पेपर जिल्ह्यातील 95 परीक्षा केंद्रावर देखील बुधवारी पार पडला. तसंच भरारी पथके नियुक्ती करण्यात आली असून या पथकाने विविध केंद्रांना भेटी दिल्या. या पथकास 5 ठिकाणी कॉपी प्रकरणे आढळून आली. त्यानंतर कारवाई केली असून दरम्यान लातूरमधील दयानंद महाविद्यालयात जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी परीक्षार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. तसंच लातूर तालुक्यातील चिंचोली बुद्रुक येथे परीक्षा केंद्राची जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांनी भेट घेऊन माहिती देखील दिली आहे.